नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी कंटेंट रायटिंग विषयी भरपूर माहिती सांगितली आणि आजही तुम्ही थंबनेल पाहिलं असेल की मराठी लेखकांना भरपूर संधी येणार आहेत, गव्हर्नमेंट ही सपोर्ट करत आहेत. याचं कारणही मी सांगणार आहे. सी, मराठी कंटेंट रायटिंग जर तुम्ही शिकलात तर एकतर तुम्ही ते मातृभाषेत शिकणार आहात, त्यामुळे सगळ्या अवघड कन्सेप्ट याच्यामध्ये अगदी सोप्या करून सांग सांगितल्या आहेत. तसेच लेखनाचे अनेक प्रकार आहेत, तुम्हाला कमाई करायला अनेक मार्ग आहेत, हे सगळे तुम्हाला या वर्कशॉपमध्ये सांगितले गेले आहेत. त्यामुळे या वर्कशॉपचा फायदा अनेक मराठी लेखकांनी घेतला आहे. तुम्ही इथे फीडबॅक बघू शकता किंवा माझी मी बऱ्याच वेळा सांगितले माझी फीडबॅक फाईल पण आहे, ती पण मला विचारा, मी शेअर करेल. तर या सगळ्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मेन म्हणजे काय होईल, तुमच्या लेखनाला दिशा मिळेल. आज तुम्ही एखाद्या WhatsApp ग्रुप वर लिहिताय, फेसबुकवर लिहिताय, पण त्याच्यातून तुम्हाला किती वर्ष तुम्ही लिहिणार, त्याच्या पुढे काय, याचं काहीच त्याला काही म्हणजे अंत नसतो. तर याच्या ऐवजी जर तुम्ही काही बेसिक गोष्टी शिकला, तुम्हाला एक कळलं की आपल्याला पुढे कसं जायचंय, आपल्या लेखनाचा उपयोग कसा करायचा आहे, अर्निंगसाठी म्हणा किंवा प्रसिद्धीसाठी म्हणा, तर ते तुम्हाला शिकायचं असल्यास या कंटेंट रायटिंग वर्कशॉपचा उपयोग नक्कीच होणार आहे. ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. आता जे कंटेंट रायटिंग मी खूप वर्ष शिकवत आहे, तर हे स्टुडंट आत्ता काय करत आहेत, तर त्यातले बरेच जे स्टुडंट आहेत त्यांची यांनी स्वतःची पुस्तकं लिहिली आहेत. काही जण काही जण मराठी वर्तमानपत्रात लिहित आहेत, काही जण मासिकासाठी लिहित आहेत, काही जण पॉडकास्टसाठी लिहित आहेत, काही जणांनी फेसबुक पेज सुरू केलंय. आत्ताच मी फेसबुक पेजचं सेशन घेतलं, सो तेही त्यांना कळलं की कसं करायचं आणि अर्निंग कसं करायचं, ते केलंय. नंतर काही जण इंस्टाग्रामवर काम करतायत, आता युट्यूबचं सेशन घेणार आहे. सो इतके वेगवेगळे मार्ग आहेत ना, हे तुम्हाला माहितीच नाहीयेत, हे या सेशनद्वारे, या वर्कशॉपद्वारे तुम्हाला कळणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की आफ्टर सपोर्ट, कारण वर्कशॉप झाला आणि किंवा कोर्स झाला आणि नंतर तुम्ही त्या मेंटॉरला काही विचारू शकत नाही, कारण तो त्याच्या ह्याच्यात बिझी असतो. तर माझ्या बाबतीत तसं होत नाही. जे जे काही मला मेसेज करतात, जे माझे कंटेंट रायटिंगचे विद्यार्थी अर्थात, त्यांना रिप्लाय हा मी नक्कीच देते. काही शंका असेल तर त्यांच्या लगेच सोडवता येतात. कधी कधी मी लाईव्ह महिन्यातून एकदा असा माझा प्लॅन असतो की लाईव्ह यायचं आणि त्यांच्या ज्या काही शंका असतील त्या सोडवायच्या. तर जरी वर्कशॉप झाला तरी या चॅनलद्वारे अनेक वेगवेगळ्या अपडेट्सही त्यांना मिळत राहतात, जेणेकरून त्यांचा जो लेखनाचा जो एक आहे फ्लो तो कधी थांबत नाही आणि त्यांचं प्रोत्साहन मिळत राहतं आणि वेगवेगळ्या संधी पण करतात. आता मध्ये मी विकिपीडियाचा सेशन घेतला होता, जो गव्हर्नमेंट त्यांच्या थ्रू मला घ्यायचा होता, तर तोही माझ्या विद्यार्थ्यांनी लाईव्ह अटेंड केला. त्यांना कळलं की विकिपीडियावर पण कसं लिहितात. सो हे क्षेत्र आहे ना सतत अपडेट होत राहतं. तर नुसतं रायटिंग शिकून उपयोग नाहीये, त्याच्या क्षेत्रा त्या क्षेत्रामधले अपडेट्स पण तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, जे तुम्हाला माझ्या कोर्सद्वारे मिळू शकतात. त्यामुळे बरेच जण म्हणतात की मॅडम मला जरा महाग वाटतो. ठीक आहे, तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर नीट केली तर तुम्हाला तुम्ही एक लॉंग टर्म म्हणून या कोर्सचा नक्कीच फायदा घेऊ शकता. कारण एकदा कंटेंट रायटिंग केलं की तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये कायम असणार आहात. सो ज्यांना ज्यांनी केलंय त्यांना त्याचं महत्व माहिती आहे, ज्यांना ज्यांना नाही केलं त्यांना समजा अजूनही शंका असतील का की वर्कशॉप झाल्यावर पुढे काय, तर मी इथे असणारच आहे. माझे व्हिडिओ नवनवीन येणार आहेत, तुम्ही नवनवीन शिकणार आहे. आत्ताच मी ब्लॉगिंगचा घेतला, सो काही जणांनी वेबसाईट करणं पण चालू केलंय, ते करतायत आणि एक दिशा मिळतीये थोडक्यात लेखनाला. सो जरूर करा. वर्कशॉपचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये आहे, माझा नंबर आहे, फक्त वर्कशॉपच्या माहितीसाठी संपर्क करा. तुम्हाला डिटेल्स देते आणि तुम्ही ते सुरू नक्कीच सुरू कर, करू शकता. सो धन्यवाद.